मला काकांचं नाव माहित नाहीये, पण त्यांचं कौतुक ऐकून ऐकून आणि त्यांचं वाजवणं मी नेहमी पाहते. मी भजनाला जाते, मला वेळ मिळेल तेव्हा तेव्हा मी पाहते आणि त्यांच्याकडून, त्या दोघांकडून शिकावं की वय कितीही असू दे, पण उत्साह हा जर शरीरात असला तर वय आडवं येत नाही. त्यांच्याकडून शिकण्यासारखे आणि शिकून घ्या. एका व्यक्तीचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. एवढा महिला मंडळ आणि त्याच्यात वाजवणारा एक पुरुष म्हणजे भाऊच आहे तो सगळ्यांचा, आणि ते सगळ्यांना प्रोत्साहित करतात. त्याच्यामुळं लेडीजला म्हणजे आधार वाटतो एका प्रकारचा की ते इतकं सांभाळून घेतात आणि अशाच आधाराची गरज असती लेडीजला. त्याच्यामुळं अनेक लेडीज कार्यक्रमात येतील भाऊंमुळं आणि ते वाजवतात पण खूप सुंदर आणि छान वाज वादन करतात ते. त्याच्यामुळं आम्ही गाणे म्हणताना, भजन म्हणताना चुकलं तरी ते कळून येत नाही. एवढं बोलून मी सगळ्यांचे आभार मानते.